एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे येड्या.
हो हो.
सांग मी तुझला काय देव ऐशा मोक्याला, हवे ते दे हवे ते घे जवळ तू ये ना. सांग मी तुझला काय देव ऐशा मोक्याला.
नमस्कार, सकाळच्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक मोठा कलाकार आहे. आता मी त्यांच्याबद्दल काय माहिती सांगू? तुम्ही जर त्यांचा शो बघितला तर तुम्हाला त्यात बरेच गोष्टी मिळतील. म्हणजे तुम्हाला त्यात कॉमेडी मिळेल, तुम्हाला Mimicry मिळेल आणि तुम्हाला फार धमाल गाणी मिळतील. तर मी काय त्यांचं नाव सांगत नाही, तुम्हीच बघा आज आपल्या भेटीला कोण आहेत.
नमस्कार सगळ्यांना. माझं सकाळच्या ऑफिसमध्ये बसलो पण संध्याकाळी बसलो, त्याला मला ह्यांनी फसवलं. हा.
एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम.
नमस्कार नमस्कार, मी Sudesh Bhosle.
सुदेश सर, सगळ्यात पहिल्यांदा सकाळ परिवारातर्फे आपलं अ, सहर्ष स्वागत.
Thank you, धन्यवाद.
अ, मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की <clears throat> Mimicry artist म्हणून तुम्ही फेमस आहात, कॉमेडी तुमची लोकांना भयानक आवडते आणि गाणी तर सुपर डुपर हिट आहेत. बच्चन साहेबांसाठी तुम्ही अ, बरीच गाणी गायली, पण जेव्हा बच्चन साहेबांना कळलं की तुम्ही त्यांच्यासाठी गाणी म्हणता, तेव्हा बच्चन साहेबांनी अशी कुठली रिॲक्शन दिली?
रिॲक्शन म्हणजे ॲक्च्युली ते त्यांना विश्वास बसेना की त्यांचा आवाज पण कोणी नकल करू शकतो.
हां,
आणि जेव्हा मी फर्स्ट टाईम त्यांना भेटलो, त्यांना नमस्कार केला, तर ते स्वतः बोलले, अरे भैया हमारी आपकी आवाज़ तो बहुत मिलती जुलती है, मुझे तो पता नहीं चला गाना मैंने कब गाया. आणि मग त्यांनी मला तेव्हाच सांगितलं की मी जेव्हा पण आता कार्यक्रम करेन, सुदेश मेरे साथ रहेगा. आणि मग तुम्ही जर जुने यूट्यूब वगैरे चॅनल, तर ते आणि मी दोघंही अमितजींच्या आवाजात परफॉर्म करतो. तर आणि त्यांनी एक्सेप्ट केला, ॲप्रिशिएट केलं. आणि सर्वात मोठं ते स्वतः एक फार चांगले गायक आहेत, त्यांना खूप संगीताची समज आहे. ते सतार वाजवतात, पियानो वाजवतात संगीतात, आणि रंग बरसे मेरे अंगने में गाणी त्यांची हिट असूनसुद्धा त्यांनी मला अलाव करणं गाणं, हा त्यांचा मोठेपणा आहे.
सुपर डुपर हिट.
आणि Amitabh bachchan आहेत ते, म्हणजे म्हणतात ना, ते नुसते ॲक्टर सुपरस्टार वगैरे नाही, त्याच्या फार पलीकडे आहेत. म्हणजे ते एक इन्स्टिट्यूशन आहे. म्हणजे त्यांचा ऑरा, त्यांची हाईट आणि त्याला साजेसा त्यांचा आवाज आणि त्यांची म्हणलं भेदणारी नजर, आणि त्यांच्यासमोर गेलं ना की भले भले गळून जातं, म्हणजे तसं विसरूनच जातो आपण काय बोलत.
खरंच आहे.
त्यामुळे ते आपल्याशी चांगले वागतात म्हणून आपण त्याचा हे नाही पण, आणि ते होत नाही नॅचरली, आपण ब असेच राहतो.
आपण त्यांचं हो हो अगदीच, प्रश्नच नाही. आणि Tezaab बद्दल एक किस्सा ऐकला होता की त्याचं तुम्ही Anil kapoor साहेबांसाठी डबिंग केलं, तो काय किस्सा होता?
ब ब बरोबर. Tezaab जेव्हा सेन्सरसाठी जायचो तेव्हा Anil kapoor एक महिन्यासाठी कुठेतरी बाहेर गेले शूटिंगला. तर एन चंद्रांना, डायरेक्टर एन चंद्रा, त्यांना ते एकदम अर्जंट सेन्सरसाठी पाहिजे. कोणीतरी माझं नाव सांगितलं, बोले सुदेश कर ना. म्हटलं साहेब मी केलं नाही. अरे तू कर रे, मला फक्त डब ह्याच्या सेन्सरपुरतं पाहिजे.
सेन्सर
आणि मी त्यावेळेला त्याचं पायलट ट्रॅक असतो ना जो शूटिंगच्या वेळेला, तो ऐकून ऐकून त्यावेळेला तो चेंज होत गेला व्हॉईस आणि ती फिल्म केली. आणि मग ते आले अनिलजी आणि त्यांनी पण डब केलं. पण असं मी ऐकलं, मला सांगितलं की पहिल्या पंचवीस म्हणजे साऊंड इंजिनियरला कळे ना की कोण सुदेश भोसल्याचा ट्रॅक आहे आणि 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 ते पहिल्या ट्वेंटी फाय मिनिट्स माझ्या प्रीमियरसुद्धा माझ्या आवाजात झाला.
कन्फ्युजन झालं. तुमचा शो म्हणजे धमाल पर्वणी असते की त्यात कॉमेडी आहे, Mimicry आहे आणि धमाल गाणी आहेत. पण आत्ता ओपन माईक सुरू झाल्यापासून आत्ताच्या काळामध्ये असे बरेच शो येतात किंवा नवीन मुलं बरीच असं ट्राय करतात, नवीन आर्टिस्ट.
ओके ओके.
तर तुम्हाला असं कोणाचं बघायला आवडतं किंवा कुठला शो बघायला आवडतो अशा पद्धतीचं तुम्हाला वैयक्तिक?
नाही, मला खरं, कारण मी जुन्या स्कूलचा आहे, तर मी ऐकायला किंवा व्हिडिओज आम्ही जे फक्त लताजी, आशाजी, किशोरदा वगैरे, पण त्याच्यानंतर जे जो एक नऊ नाईंटीमध्ये हे आलं, तर मला सिंगिंग वाईज म्हटलं ना, Playback singing, सिंगरपेक्षा playback singing, Udit Narayan, Sukhwinder,
Playback singing. Sukhwinder
तर मला जावेद अली आवडतं.
छान.
<clears throat> आणि लाईव्हमध्ये ऑफकोर्स सुनिधी चौहान आहे किंवा सोनू निगम आहेत किंवा श्रेया घोषाल. आणि दुस काय असतं ना, वेळ चेंज होत गेली.
हो,
अगोदर आणि गाणी ऐकायचो आपण, आता लोकांना गाणी बघायची असतात.
बघायची जास्त.
तर आता जे जनरेशन आहे ना, ते गाण्याबरोबर परफॉर्मन्सही शिकतात, थोडा डान्स वगैरे.
बरोबर,
तर तो ट्रेंड आता म्हणजे बदलला आहे, तर आपल्याला त्याच्याशी म्हणतात ना जुळवून घ्यावं लागतं.
बदलत गेलं. बरोबर.
त्यामुळे अगोदर जसं आम्ही डायरी घेऊन
हां,
सरळ गायचो आणि लोक फक्त वाह, सूर सूर सुरात डुबून जायचे.
बरोबर.
आता मी समजा केलं जुम्मा चुम्मा दे दे जुम्मा चु, सूर तोच आहे, गाणं तेच आहे, पण जर मी थोडंसं मस्ती नाही केली तर लोकांना ते आवडणार नाही.
आवडणार.
माझा मुलगा Siddhant bhosle, तोही सिंगर आहे, कंपोजर आहे.
ओके.
तर तो आता मी शिकलो नाही, त्यामुळे माझ्या आईने त्याला हिंदुस्थानी क्लासिकल शिकवलं आणि तो माझे सासरे अशोक कुमार सराफ जे मेलडी मेकर्स आहे, त्यांनी त्याला गिटारचे काही धडे दिले इनिशियल डेज. मग तो यू एस एला जाऊन सगळं म्हणजे म्युझिक, वेस्टर्न शिकून, रेकॉर्डिंग, इंजिनिअरिंग, डी जे हे सगळं, कंपोजिंग, जॅमिंग सगळं शिकून आलं.
जॅमिंग,
तर त्यामुळे तो फक्त गायक नाही, तो कंपोजर पण आहे आणि तो स्वतःचे त्याचे शोज करतो आणि काही मोठ्या शोमध्ये तो माझ्याबरोबर असतो.
कंपोजर. बरोबर. मगाशी तुम्ही बोलताना किस्सा सांगितला की अ, अ, किशोरदा, ग्रेट किशोर किशोरदांच्यासोबत गाणी म्हणताना तुम्ही रफी साहेबांच्या आवाजात अ, त्यांना इन्व्हाइट करायचं, ते नेमकं काय होतं?
नाही, मी मी कसं का ना, मी स्टेजवर ॲज अ सिंगर नाही, मी अगोदर as a anchor, host, announcer ज्याला म्हणतात ते, Mimicry आणि गाणी हे एकत्र माझं सुरू झालं.
बरोबर.
तेव्हा जेव्हा मेलडी मेकर्सवर किशोरदा फॉरेनला जायचे तेव्हा त्यांचा अँकर मी असायचो. म्हणजे किशोरदांना स्टेजवर बोलवणं ते मी. पण ते काय म्हणायचे की मैं शुरू में नहीं आता हूँ, <clears throat> तुम एखाद दो गाणे गा, ऑडियन्स सेटल होईल. तर आता त्यांच्या शोमध्ये त्यांची गाणी कशी गायची, तर मी रफी साहेबांची गाणी एखाद दुसरे गाऊन मग त्यांना स्टेजवर आमंत्रण.
बरोबर.
मग ते एक तास, दीड तास, दोन तास. आणि ते माझ्या एस डी बर्मन आणि सेगल साहेबांच्या आवाजावर खूप खुश असायचे. आणि ते मला एक सांगायचे पण तू बहुत अच्छा है, लेकिन कभी भी संजीव कुमार और सहगल साहब का मजाक नहीं करना, मैं उनको बहुत रिस्पेक्ट करता हूँ.
तुम्ही अ, बऱ्याच अ, अगदी महत्त्वाच्या लोकांचे आवाज फार हुबेहूब काढताय, म्हणजे बच्चन साहेब असतील, राजकुमार असतील, पण आत्ताची जी नवीन पिढी आहे नंतरची, <clears throat> त्यातला कोणाचा तुम्हाला आवाज मिमिक करायला आवडेल किंवा करता?
ॲक्च्युली ना एक ते वय असतं,
अच्छा.
म्हणतात ना आपण तरुण असतो तेव्हा एक खूप एक्साइटमेंट असते, एक क्युरिओसिटी असते, त्यावेळेला कोणताही आवाज पटकन येतो.
तरुण.
पण आता असं झालं ना की आत्ताचे जे ॲक्टर्स हे फ्रँकली मला जमत नाही. आवडतात बरेच आवाज पण नाही काढू शकत.
बरं. अच्छा. अ,
आणि मला वाटतं ती आता जी नवीन पिढी आहे ते खूप छान करतात, अप्रतिम आहेत ते लोक.
मगाशी तुम्ही अ, Ram gopal varma चा पण एक किस्सा सांगितला एका गाण्याबद्दलचा, तर तो किस्सा पुन्हा एकदा सांगा जरा.
बचके तुरे ना रे बचके तुरे ना खलास.
ते आशाजींबरोबर डुएट आहे. तर मी असं नॉर्मल नॉर्मली कसे असतात ना सेलिब्रिटीज, काहीतरी इकडे लटकते, म्हणजे गोल्ड चेन, काळे चष्मा, फंकी आणि सगळे स्टायलिशमध्ये.
वेगवेगळे असे हां, फंकी ड्रेसेस करून वगैरे.
आणि मी आपला रेग्युलर शर्ट आणि ट्राउझर घालून गेलो. ते मला बघितलं, you don't look like an artist, you look like a bank manager. <laughs> तर पण ते गाणं गायल्यानंतर माझा जो अवतार त्यांनी पाहिला तेव्हा ते बोलले, हां म्हणजे तू का शांत राहतोस ते कळलं, तू एनर्जी सेव्ह करून ठेवतोस.
मराठीमधले तुम्हाला जास्त Mimicry कोणाची करायला आवडते?
Dada kondke माझ्या नसा नसात भरले.
ते फेमसच आहेत भयानक.
हो खूप. आणि मी स्टेजवर त्यांना खूप म्हणजे त्यांच्या आवाजात मी रेकॉर्डिंग पण केलं. म्हणजे आमच्या व्हीनस कंपनीसाठी ते गाणं आहे आपलं,
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे येड्या, देव बाजारचा भाजीपाला.
हो हो हो.
मला दादांचं खूप. पण मी Mahesh kothare आणि Laxmikant berde यांचं जेव्हा एक दौर होता ना, तेव्हा मी Laxmikant बेर्डेंसाठी खूप गाणी, अनिल मोहिलेंसाठी खूप गायलो
पीक पिरियड होता. खूप गाणी गायली. पण दादा कोंडकेंच्या समोर तुम्ही कधी त्यांची Mimicry करून दाखवली?
केली.
मग त्यांचं काय म्हणणं?
बा बा बाळासाहेबांचे प्रत्येक बड्डेला, म्हणजे तो एल पी नाईट असो, बप्पी लहरी नाईट असो, ते मला मला भोसले हवे. आणि मग एकदा त्यांनी मला बोलवलं आणि मी गायला लागलो, तर त्यांनी प्रमोद नवलकर साहेबांना पाठवलं आणि बोलले, साहेब म्हणतात दादांची हे करा नकल. तर म्हटलं
काय रे, साहेबांच्या बड्डेला आला तुम्ही, केक बिक आणलं?
तर दादांचे आणि मोठ्या स्क्रीनवर ना लोक मला नाही त्यांना बघा, जसं मी काढलं आणि लोकांची हसून हसून वाट. आणि मी जेवढं जेवढं बोलतोय तो, आणि आमचं घरचं रिलेशन पण आहे, आमच्या घरी यायचे गोव्याला, आमच्या घरी थांबायचे ते, आणि त्यांच्या प्रत्येक चित्रपटाचे बॅनर्स पोस्टर्स माझे वडील करायचे.
बरं.
ते आमचं उषाजी आणि दादांचं खूप म्हणजे असं घरगुती असे संबंध होते.
मग तुम्ही गुपचूप गुपचूपचा पण किस्सा सांगितला तो घराचा, तो पण फार इंटरेस्टिंग वाटला मला, म्हणजे तुम्ही पण पहिल्यांदाच ऐकलं.
हो, म्हणजे मी ऑर्केस्ट्रात बिझी होतो आणि अचानक Arun paudwal साहेबांनी मला बोलवलं. शांताराम नांदगावकरांनी मला बोललं की अरुणला जाऊन भेट, की त्यांना महेश कोठारेंचा कमबॅक होता गुपचूप गुपचूप, तर त्यांना एक बेसवाला व्हॉईस पाहिजे, तर मी तुझा आवाज ऐकवला त्यांना. तर ते गाणं तर सांग मी तुझला काय देव ऐशा मोक्याला, हवे ते दे हवे ते घे जवळ तू ये ना, सांग मी तुझला काय देव ऐशा मोक्याला. तर हे मी गाणं अनुराधाजींबरोबर फर्स्ट माझं Playback singing, अनिल अरुण.
बरं.
जसं सगळे बसले थिएटरमध्ये आणि त्यावेळेला ते कर्टन असे साईडला, आणि पहिला जो लोगो आला श्री कामाक्षी प्रसन्न, तर मी मला म्हणजे म्हणतात ना थरथर थरथर, म्हणजे म्हटलं तुझ्याच आशीर्वादाने मला.
हो हो.
आणि असे अनेक अनुभव आले पुढे.
आणि तुम्ही सांगत होता की तुमच्या घरामध्ये शूटिंग झालं होतं.
हां, आणि मग मी बघितलं तर ते हिरो कुलदीप पवार, त्यांचं आमच्या गोव्याच्या घर बंगल्यात अख्खं ते हिरोचं.
फार सुंदर घर आहे ते.
हो, आणि ते म्हणजे त्यावेळेला किशोर मिस्किनना माहीत नव्हतं की ते माझ्या बहिणीचं घर आहे, मला माहिती नाही की शूटिंग गोव्याला झालं.
बरं बरं.
पण ते काही काही गोष्टी म्हणतात ना, उपरवाला घडवून घडून
परवाला घेऊन येतो तशा असतात. मगाशी तुम्ही आर डी बर्मन यांचा किस्सा सांगितलात की मेरे बाप की आवाज निकालता है, तर तेव्हा कसं वाटलं?
Innocent, तर त्यांची ती स्टाईलच अशी, मेरे बाप की आवाज में गाते हो.
innocent.
आणि ते मला स्टेजवर इंट्रोड्यूस पण असेल, अभी इसको बुला रहा हूँ, नाम है Sudesh bhosle, ये मेरे बाप की आवाज में गाता है. एवढं ते माझ्यावर खूप. आणि त्यांचं त्यांनी अजून एक किस्सा सांगितला, त्यांना जास्त का म्हणजे मी फर्स्ट टाईम जे त्यांनी ऐकलं सुन मेरे बंधू, त्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं, घट्ट मिठी मारून असे दोन मिनटं स्तब्ध झाले. तर ते काय बोलले, मेरे पिताजी के जब दांत निकल निकाले थे
तब उसमें से ना वो जो गाते थे एक सीटी निकलती थी, वो तुमने बराबर कॅच की है.
बर. बापरे.
ॲक्च्युअली मला ते सिटी विटी काही माहीत नाही, मी जे व्हॉइस आहे तो कॉपी करा.
तो कॉपी करताना
तर म्हणून ते बोले तू कमाल आहे. मतलब एक नकल करणं आणि म्हणजे म्हणतात ना, कधी कधी बरेच लोक म्हणजे आता काही ठिकाणी मी डबिंग करतो आणि ओरिजिनल ॲक्टर पण डबिंग करतो, तर जी एजन्सी असते किंवा त्या प्रोडक्टचा मालक असतो ना, त्यांच्यात आणि एजन्सीमध्ये भांडणं होतात. तो बोले ये अच्छा है, कीप दिस, दिस अमिताभ. बोले दिस is not Amitabh, म्हणजे दिस is Sudesh Bhosle. बोले don't tell me. किंवा एक ॲक्टर असतो, असे बऱ्याच वेळा होतं की आमच्यासारखे Mimicry आर्टिस्ट डब करतात आणि ओरिजिनल जो असतो त्याचा रिजेक्ट होतो आणि आमचं बार्क वाटत नाही.
तो नाही, ते बारकावी इतकी आहेत की ती Mimicry नाही वाटत आता. तो तो नट समोर उभा असा आभास वाटायला लागतो आता.
करेक्ट करेक्ट एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
असं ते
Mimicry करणं आणि त्याला असं म्हणतात ना, असं आतून फील देणं.
तो एक फील देणं नुसतं, तोच नट उभा.
एक असतं ना कॉमेडीमध्ये Mimicry करणं आणि एक फक्त नकल करणं.
Yes yes.
आणि मी फक्त ना व्हॉइसेसवर कॉन्सन्ट्रेट केलं, त्यांचे वेडेवाकडे हे किंवा त्यांच्यावर जोक्स मारून हस आपल्यासाठी टाळ्या घेणे हे प्रयत्न करणं.
या या या. हां, अगदी अगदी. आता बरेच संगीतकार अ, नवीन अ, प्रयोग करतात, तर अशा कुठल्या नवीन संगीतकारासोबत तुम्हाला काम करावंसं वाटलं का किंवा असं काही?
ते मी आता जी सेकंड जनरेशन आहे ना, शंकर एहसान लॉय, सलीम सुलेमान, विशाल शेखर <clears throat> किंवा जेवढे आहेत नवीन सगळ्यांबरोबर गाणे गायले. इवन मिठून त्याच्यावर गायलं मी.
हो हो बर.
हां, तर ॲक्च्युली कसं आहे ना की आपल्याला अप टू डेट राहावं लागेल. तर जर मी माझ्या जुन्याच ह्याच्यात राहिलो तर बहुतेक लवकर व्हॅनिश होईल. तर नवीन सिंगर्सबरोबर डुएट, नवीन सिंगर्सबरोबर शोज आणि नवीन लोकांसाठी गाणं. त्यामुळे मी फक्त हिंदी मराठी नाही, भोजपुरी, बंगाली, साऊथ इंडियन, गुजराती सगळ्या भाषांचा आणि सगळे म्युझिक.
हो, सगळ्या भाषांना
मी कधी हे नाही म्हणणार अरे हा नवीन आहे गायचं. आपल्याला सांगता येत नाही, कधी एखादं छोटंसं ॲड फिल्मचं गाणं, जिंगलसुद्धा तुम्हाला स्टार
तुफान फेमस होत.
मला आणि सगळ्या नवीन लोकांबरोबर काम करायला आवडतं. कारण मी आता जेव्हा परफॉर्म पण करतो ना, तेव्हा मी बाकी नवीन माझ्याबरोबर जे को सिंगर्स आहेत ते माझ्या अर्ध्या वयाचे आहेत, त्यांना पण ऐकतो मी की ते काय नवीन काय करतात.
बरोबर
म्हणजे आपल्याला शिकत राहिलं पाहिजे.
बरोबर नवीन काय. तर आज सुदेश सरांच्या सोबत खूप छान गप्पा टप्पा झाल्यात. एकाच कार्यक्रमामध्ये वेगवेगळे आवाज ऐकायला मिळाले आहेत. तर या कार्यक्रमाचा शेवट आपण एका छान गाण्याने करूया.
मी जाता जाता सर्व श्रोत्यांना, संगीताच्या रसिकांना, माईबापांना एवढंच सांगेन की जिकडे तिकडे टेन्शन आहे तर एकच आयुष्य आणि मनुष्य जन्म लाखो जन्मानंतर मिळतो, तर वेस्ट करू नका. आणि कुठे थोडंसं म्हणतात ना आपण दिल बैठ जाता किंवा थोडंसं नर, तशी एक ज्यांना आम्ही देव मानतो किशोरदा,
शोध.
साथी न कारवां है, ये तेरा इम्तिहान है, यूं ही चला चल दिल के सहारे, करती है मंजिल तुझको इशारे, देख कहीं कोई रोक नहीं ले तुझको पुकार के, ओ राही ओ राही ओ राही ओ राही, रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. ओ राही ओ राही ओ राही ओ राही.
वा,
Thank you.
कमाल आहे.